तून पायापर्यंत वेदना येत आहेत किंवा कमरेतून पायामध्ये असे चमक भरल्यासारखी वाटते, नस ओढल्यासारखी वाटते, उठताना, चालताना, बसताना देखील वेदना होत आहेत, तर ही शक्यता आहे की तुम्हाला हे सयाटिकाची लक्षणं असू शकतात. सयाटिकाकडे जर वेळीच लक्ष नाही दिलं तर आपल्याला आयुष्यभराची पाठदुखी, पायदुखी मागे लागू शकते. नमस्कार, मी Doctor Mayuri from Doctor Mayuri's Physiotherapy Clinic. आज आपण सयाटिक पेन म्हणजेच कमरेतली नस दाबली गेल्यानंतर, मणक्यामधली चकती सरकल्यानंतर ज्या वेदना होतात कमरेमध्ये, पायामध्ये, त्याच्याबद्दल बोलणार आहोत. त्याची कारणं, त्याची ट्रीटमेंट आणि त्याच्यावरची फिजिओथेरपी ट्रीटमेंट या सगळ्यांबद्दल आज आपण बोलणार आहोत. सयाटिका हा आजार नसून आपण असं म्हणू शकतो की हा एक सिमटम्सचा बंच आहे. का? कारण याच्यामध्ये तुम्हाला कमरेत दुखू शकतं, काही काही पेशंटना कमरेमधून पूर्ण पायापर्यंत दुखू शकतं, झुंजिन्या येणं, जळजळणं किंवा बर्निंग सेन्सेशन, मुंग्या येणं, नस ताणली जाणं, ही सगळी लक्षणं याच्यामध्ये दिसू शकतात. आणि बऱ्याच वेळेला, मॅक्झिमम वेळेला हे एकाच पायामध्ये जाणवतं. तर याच्यासाठी याची कारणं काय आहेत? तर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे याचं हल्लीच्या आपल्या लाईफस्टाईलमध्ये ह्याचं कारण म्हणजे पोश्चरल आहे. म्हणजे आपली आजकालची बसूनची कामं वाढली आहेत, त्याच्यामुळे ॲबनॉर्मल पोश्चरमुळे देखील आपली सयाटिक नर्व दाबली जाऊ शकते. त्याचप्रमाणे आपल्याकडून काही जड उचललं गेलं असेल किंवा कुठे काही जर्क बसला असेल, ट्रॅव्हलिंगमध्ये असेल किंवा काही उचलण्यामध्ये असेल, तर त्यावेळेला देखील तुमची सयाटिक नर्व दाबली जाऊ शकते. त्याचप्रमाणे जर तुमचे मसल्स वीक असतील तर, म्हणजेच कोर मसल्स म्हणजे पोटाच्या आणि पाठीच्या अवतीभोवतीचे जे स्नायू असतील ते स्नायू जर वीक असतील तर त्यावेळेला देखील आपली सयाटिक नर्व दाबली जाते. त्याचप्रमाणे काही इंजुरी झाली असेल तर त्याच्यामुळे देखील हा त्रास आपल्याला होऊ शकतो. अशा दुखण्यांमध्ये बहुतांश वेळा सुरुवातीला पेन कमी करण्यासाठी औषध, इंजेक्शन, गोळ्या ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या जातात, पण याच्याने बऱ्याच वेळेला आपल्याला टेम्पररी रिलीफ मिळतो. काही वेळेला आपल्याला मणक्यातून इंजेक्शन घेण्याचे देखील सल्ले दिले जातात. बऱ्याच केसेसमध्ये असंही आहे की मणक्यातून इंजेक्शन घेणं अगदी मस्ट नसतं, पण काही केसेसमध्ये अगदी त्याची गरज देखील असते. पण याच्यामध्ये फिजिओथेरपीमध्ये देखील प्रभावी उपचार आहेत. त्याच्यामुळे एकतर तुमचं पेन कमी होतं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. त्याचप्रमाणे त्या पेनमुळे आपले जे मसल वीक झालेले आहेत ते मसल आपण स्ट्रेंथन करू शकतो आणि आपण बेसिकली फिजिओथेरपीमध्ये रूट कॉजवरती आपण ट्रीटमेंट करतो. म्हणजे हे वारंवार नाही दुखलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे, याच्यावरती आपण काम करतो. आता फिजिओथेरपीमध्ये याच्यात काय काय उपचार आहेत, तर सगळ्यात आधी पेन कमी करणे ही आपली प्रायोरिटी असते, कारण जोपर्यंत पेशंटचं पेन कमी होणार नाही तोपर्यंत एक्सरसाइज करून काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे पेन कमी करण्यासाठी आम्ही काही मशीन्सचा वापर करतो. त्या मशीन्सद्वारे तुमच्या स्नायूंवरची सूज कमी होते, त्याचप्रमाणे मुंग्या येण्याचं प्रमाण कमी होतं, जे दुखणं असतं ते कमी होतं.
आणि अशा पद्धतीने मसल हा एक्सरसाइजसाठी प्रिपेअर केला जातो. त्याचप्रमाणे काही स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस, आपली जी नस दबली गेली आहे त्याच्यासाठी काही nerve stretching, nerve mobility exercises असतात, पोश्चर करेक्शन टेक्निक्स असतात आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा येतो तो म्हणजे रिहॅबिलिटेशन पार्ट. म्हणजेच परत सारखा सारखा हा त्रास होऊ नये म्हणून त्या सगळ्या मसल्सना आपण व्यवस्थित स्टॅबिलाइज करतो, जेणेकरून आपल्या मणक्यावरती जो ताण येणार आहे तो ताण सत्तर ते ऐंशी टक्क्यांनी कमी होऊन आपले मसल्स एवढे स्ट्रॉंग होतात की कुठलाही पहिला ताण आपले मसल्स घेतात. त्याचप्रमाणे फिजिओथेरपी उपचारांमध्ये तुम्हाला हे देखील सांगितलं जातं की काय डूज आणि डोंट्स आहेत. जेव्हा एकदा आपल्याला माहिती आहे की मणक्याचा आजार आपल्या मागे लागलाय तर अशा वेळेला आपण कुठल्या पद्धतीने बेंडिंग ॲक्टिव्हिटीज केल्या पाहिजेत, कुठल्या ॲक्टिव्हिटीज आपण केल्या पाहिजेत आणि कुठल्या टाळल्या पाहिजेत. त्यामुळे सयाटिकाच्या सिम्पटम्सकडे दुर्लक्ष करून कायमस्वरूपी मला खाली वाकायला नाही सांगितलंय, मला खूप चालायला नाही सांगितलंय, मला खूप प्रवास नाही सांगितलाय, अशा ॲक्टिव्हिटीजना स्वतःपासून रिस्ट्रिक्ट करण्यापेक्षा योग्य वेळी ट्रीटमेंट घ्या आणि त्याच्यातून निश्चितच बरे व्हा.